राज्यात पुन्हा एकदा ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे गटाला वक्फ विधेयकाविरोधात मतदान करावं लागल्यानं ठाकरे गटातील अनेक खासदारांना धक्का बसल्याचा दावा खासदार श्रीकांत शिंदेंनी केलाय. तर यामुळे ठाकरे गटाला खिंडार पडणार असल्यानं काही जण पक्षांतर करणार असल्याचा दावा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केलाय.
उद्धव ठाकरे फोन करत होते.
उबाठाच्या खासदारांमध्ये आम्हाला ते बोलत होते की आम्हाला तर फॉरमध्ये मतदान करायचं आहे. आमची इच्छा तर खूप आहे की या बिलाला सपोर्ट केलं पाहिजे. हा बिल जो आहे हा बिल कुठल्याही धर्माच्या विरोधामध्ये नाही आहे.
हिंदुत्ववादी जे कार्यकर्ते आहे महाराष्ट्रातले, जे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेत आहे, ते शिवसेना सोडण्याच्या मानसिकतेत आले आहे. मला सकाळपासून कालही आताही एक मेसेज आला आहे की उद्या मला पक्षप्रवेश करायचे आहे.
बावनकुळेंच्या दाव्यानुसार खरंच खासदार फुटणार की ठाकरेंची भूमिका मान्य करणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. मात्र यामुळे पुन्हा शिवसेना फुटण्याची चर्चा मात्र रंगू लागली आहे एवढं नक्की. वक्फ दुरुस्ती विधेयकादरम्यान लोकसभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कोल्हापुरातल्या वडणगे गावातील महादेव मंदिराचा आणि बीडमधील कंकालेश्वर मंदिराचा उल्लेख केला. दोन्ही मंदिरांच्या जागांवर वक्फ बोर्डानं दावा केल्याचं अमित शहांनी सांगितलं. त्यामुळे आता ही दोन्ही गावं चर्चेत आली आहेत.
और मान्यवर, महाराष्ट्र के वडानगे गांव में महादेव की मंदिर पर दावा किया और बीड में कंकलेश्वर मंदिर की बारह एकड़ जमीन वक्फ बोर्ड ने जबरन ले ली.
कोल्हापूरच्या वडणगीतल्या जागेवर हिंदू मुस्लिम दोघांकडून दावा करण्यात आलाय. ही जागा मशिदीची असल्याचा दावा मुस्लिमांनी केलाय, तर ग्रामपंचायतीची परवानगी न घेताच अतिक्रमित बांधकाम असल्याचं हिंदूंचं म्हणणं आहे. हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. तर बीडमधल्या कंकालेश्वर मंदिराची बारा एकर जमीन वक्फ बोर्डानं ताब्यात घेतल्याचा आरोप तिथल्या पुजाऱ्यांनी केलाय. वक्फ सुधारणा विधेयकावरून उद्धव ठाकरेंनी मोदी सरकारवर टीका केली आहे. मुस्लिमांच्या जमिनी बळकावल्यानंतर मंदिरांच्याही जमिनी बळकावतील असा आरोप उद्धव ठाकरे करतायत.
आज सुद्धा मी सांगतोय ना, महाराष्ट्रामध्ये मुंबईमधल्या जमिनींचे व्यवहार आधीच झालेले आहेत वक्फ बोर्डाच्या आधीच, आणि त्यासाठी त्या विधेयकाला त्या जमिनींच्या खरेदी विक्रीला कायदेशीर स्वरूप आणण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलं, हे विधेयक आणण्यात आलं, हे स्पष्ट आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची भीती मी समजू शकतो. आम्ही त्यांना एक्सपोज करणार आहोत आणि करत आहोत. त्यांची भीती जी आहे ही आम्ही समजू शकतो.
है कि हम क्या कर रहे हैं, मुसलमानों के हित में कर रहे हैं कि उनके खिलाफ कर रहे हैं, ये तो पहले बताओ. और हमारा जो डर है कि आज आपने वक्फ बोर्ड की जमीन पर आपकी आंख है, हमारे जो मंदिर का ट्रस्ट है उनके पास भी काफी सारी जमीन है, क्रिश्चियन लोगों के पास जमीन है, गुरुद्वारा के पास होगी, बौद्ध विहार के पास होगी. अगर आप मुसलमानों की मुसलमानों की बात आज कर रहे हैं, कल हमारे ऊपर भी आपकी नजर आएगी.
आणि याच विधेयकाच्या चर्चेदरम्यान अमित शहांनी जिन्नांना लाजवेल इतकी मुस्लिमांची बाजू घेतली. भाजपनं हिंदुत्व सोडलं का? आमचा विधेयकाला नव्हे तर भ्रष्टाचाराला विरोध असल्याचा घणाघात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी यावेळी केला. भाजपच्या ढोंगीपणाला विरोध असल्याची टीकाही ठाकरेंनी केली आहे.
मला वाटतं देशाच्या इतिहासात पहिल्या प्रथम देशाच्या संसदेत मुस्लिम समाजाचा कळवळा आणणारी भाषणं ही म्हणजे अतिशयोक्ती करायची झाली तर जिनांनाही लाजवेल अशी मुसलमानांची बाजू घेणारी भाषणं ही खुद्द अमित शहांपासून त्यांच्या सर्व मित्रपक्षांनी काल केलेली आहे. मग हे बिल नेमकं मुस्लिमांच्या विरोधात आहे का मुस्लिमांच्या बाजूने आहे? जर मुस्लिमांच्या बाजूने असेल तर त्याला विरोध करणारे आम्ही हे हिंदुत्व सोडणारे कसे? कारण मुसलमानांची ज्या पद्धतीने तुम्ही काल बाजू मांडले की गरीब मुसलमान को ये होगा, मुस्लिम महिलाओं को ये करेंगे, अमुक करेंगे, तमुक करेंगे, मग हिंदुत्व आम्ही सोडलं का तुम्ही सोडलं? की आज सुद्धा मी भारतीय जनता पक्षाला पहिलं पाहिलं आवाहन करतो आणि आता आव्हान देतो की तुम्ही जर का खरोखर एवढे हिंदू हिंदुत्व हिंदुत्व करत असाल आणि तुम्हाला मुसलमानांचा जर का तिटकारा असेल तर परत एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आणि न पेक्षा ही जुमलेबाजी बंद करा. आम्ही बिलाला विरोध करण्यापेक्षा यांच्या ढोंगाला आणि त्याच्यानंतर या जमिनी बळकावून यांच्या व्यापारी मित्रांना ते जे काही देणार आहेत त्या भ्रष्टाचाराला विरोध केलेला आहे.
वक्फच्या विधेयकावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं यावर शिक्कामोर्तब झालाय. ठाकरेंच्या सेनेसाठी कालचा दिवस दुर्दैवी होता. त्यांचे खासदार गोंधळलेल्या स्थितीत होते अशी टीकाही शिंदेंनी केली आहे. लोकसभेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं वक्फ विधेयकाच्या विरोधात मतदान केलं, त्यावरून सत्ताधारी ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न करतायत.
वक्फ बोर्डाला केलेला विरोध, त्यांच्यासोबत असलेले बाळासाहेबांचे अजूनही ज्यांच्या मनात विचार आहेत त्या सहकाऱ्यांना देखील मान खाली घालण्यासारखं कृत्य काल झालं. त्यांचे लोकप्रति प्रतिनिधी देखील त्यांनी खंत व्यक्त केली आणि कालचा दिवस हा खऱ्या अर्थाने उबाठासाठी दुर्दैवी होता.
वक्फवर ठाकरेंचे खासदार गोंधळलेले असल्याचं म्हणत शिंदेंनी थेट घणाघात केल्याचं पाहायला मिळालंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यसभेमध्ये वक्फ सुधारणा विधेयकावर चर्चा सुरू असताना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी सत्ताधारी भाजपवर टीका केली. भाजपवाले हिंदुत्वाचे नवे मुल्ला असल्याचा घणाघात राऊतांनी केलाय.
मुसलमानों के हित की बात आप कर रहे हो, आपको मुसलमानों की चिंता कब से होने लगी? ये आप ही लोग हैं मुसलमानों को चोर बोलते हो, आप ही लोग हैं मुसलमान आपकी जमीन छीन लेंगे, आपके गले का मंगलसूत्र खींच लेंगे, आपके गाय बैल उठाकर लेके जाएंगे. मुसलमानों के महाराष्ट्र में मुसलमानों के मटन के दुकान से आप मीट मत खरीद लीजिए, मुसलमान देशद्रोही है, टेररिस्ट है, बटेंगे तो कटेंगे. अभी आप लोग मुसलमानों की संपत्ति की चिंता कर रहे हो. मैं हिंदुत्व भी पढ़ा हूं और सब कुछ पढ़ा हूं, और आप अभी अभी नए मुल्ला बन गए हो हिंदुत्व के. आप हमें मत सिखाइए, हमारा जन्म हिंदुत्व के काम के लिए हुआ है.
छत्रपती शिवाजी महाराज हे शंभर टक्के धर्मनिरपेक्षच होते असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी केलं. शिवाजी महाराजांनी अनेक लढाया जिंकल्या, मात्र कधीही मशिदीवर हल्ला केला नाही असंही गडकरींनी आपल्या भाषणात नमूद केलं. दिल्लीतल्या एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात त्यांनी हे विधान केलं. पुराण काळात हनुमान आणि आधुनिक काळात छत्रपती शिवाजी महाराज हे संघाचे आदर्श असल्याचं कालच्या नागपूरच्या भाषणात नमूद केलं होतं.
वो इसलिए आदर्श है कि आदर्श शासक तो थे, आदर्श पिता भी थे, न्यायनिष्ठुर राजा भी थे और कल्याणकारी भी राजा थे. और छत्रपति शिवाजी महाराज हमारे देश के इतिहास के ऐसे लोक कल्याणकारी राजा थे कि वो हंड्रेड परसेंट सेक्युलर थे. उनके पूरे इतिहास में अनेक लड़ाइयां उन्होंने जीती, पर कभी कोई मस्जिद पर उन्होंने अटैक नहीं किया.
नाशिक जिल्ह्यात गारपीट आणि अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झालंय. माणसावंगी गावात बागांमध्ये द्राक्षांचे घड गळून पडले. त्यामुळे आता व्यापाऱ्यांनी खरेदीच थांबवली आहे. कवडीमोल भावामध्ये द्राक्ष विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. सत्तर रुपयांवरनं थेट वीस रुपयांवर दर आले.
दहा ते पंधरा मिनटं फुल एकदम गाराचा पाऊस झाला. होतं तर नव्हतं झालं, इतका पाऊस झाला का म्हणजे इजाचा कडकडाट खूप होता जोरजोरात आणि फुल पाऊस झाला. आणि आता इथे दहा ते बारा लाखाची नुकसान झाली.
अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा कांद्यालाही मोठा फटका बसलाय. कांद्याच्या शेतात अक्षरशः चिखल झालाय. मुळाशी पाणी साचल्यानं कांद्याची मुळं देखील सडण्याची शक्यता आहे. उन्हाळ कांद्यांची टिकवण क्षमता कमी झाल्यानं कवडीमोल भावामध्ये कांदा विकावा लागतोय. त्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या स्वप्नांची माती होतीये. तर बागलाणच्या मोसम खोऱ्यातही या गारपिटीमुळे कांदा आणि डाळिंबासह अन्य पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
राज्यात पुढील पाच दिवस अवकाळीसह गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. कोकण, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र गेल्या दोन दिवसांपासून अवकाळीचा तडाखा दिसतोय. अनेक ठिकाणी पिकं आडवी झाली आहेत. आणखी पाच दिवस अवकाळीचं संकट कायम राहणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. पावसाचा ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट कुठे देण्यात आलाय तेही पाहूया. अकोला, अमरावती, चंद्रपुरात ऑरेंज अलर्ट देण्यात येतोय, तर येलो अलर्ट कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर आणि परभणीत आहे. यासह भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, नागपूर आणि गोंदियातही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुण्याला देखील येलो अलर्ट आहे. त्यामुळे पुढील पाच दिवस हा इशारा कायम असेल. यासह बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव. कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्यानं जिवंत समाधी घेण्याचा प्रयत्न केला. नांदेडच्या देगलूर तालुक्यातल्या हाळी इथल्या शंकर जाधव पाटील असं या शेतकऱ्याचं नाव आहे. जिवंत समाधी घेण्यासाठी शेतकरी खड्ड्यात उतरल्यानं गावकरी आणि महिलांनी टाहो फोडला होता. भर पावसात हे जिवंत समाधी आंदोलन सुरू असताना प्रशासनाचा कोणताही अधिकारी किंवा कुणीही या ठिकाणी फिरकलं नाही. मात्र साम टीव्हीनं ही बातमी दाखवली आणि त्यानंतर प्रशासनाची धावाधाव सुरू झाली. तहसीलदार गावात दाखल झाले. त्यांनी या शेतकऱ्याला मागण्यांची दखल घेण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
जाधव, शंकरराव बापूराव जाधव हे शेतकऱ्याच्या कर्जमाफीसह इतर मागण्यासाठी या ठिकाणी जमिनीमध्ये जीवन उपोषणाला बसलेलं काय मागणी आहे नेमकी? शेतकऱ्याला कर्जमाफी मिळायला पाहिजे आणि निराधार व सराधार योजनेच्या लोकांना जे एकतीस हजार एकवीस हजारची अट आहे उत्पन्नाची, ते अट वाढवून एक दोन लाखापर्यंत करायला पाहिजे.
पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात प्रशासनाच्या मुजोरपणानं गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप भाजप आमदार अमित गोरखेंनी केलाय. उपचारासाठी रुग्णालयानं महिलेच्या कुटुंबाकडे दहा लाख रुपयांची मागणी केल्याचा आरोप आमदार गोरखेंनी केला. अडीच लाख रुपये भरायला तयार असताना रुग्णालयानं तिला दाखल करून घेतलं नाही, त्यामुळे दुसऱ्या रुग्णालयात नेत असताना महिलेचा मृत्यू झाला.
ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला दहा लाख रुपये अर्जंट भरा नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. तीन लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला.
सर्वसामान्यांसाठी आता एक महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री फडणवीसांनी विधिमंडळात वीज दर कपात करण्याची घोषणा केली खरी, मात्र वीज मंडळानं याविरोधात भूमिका घेतल्यानं ग्राहकांना आता अधिकचे पैसे मोजावे लागतील. राज्यातील सर्वच कंपन्यांच्या वीज दरात एक एप्रिलपासून कपात करण्याच्या निर्णयाला महावितरणानं आव्हान दिल्यानं राज्य वीज नियामक आयोगानं त्याला स्थगिती दिली आहे.
मोठे जे कन्झ्युमर आहे, इंडस्ट्री आणि कमर्शियल, यांना पन्नास पन्नास टक्के, पस्तीस पस्तीस टक्के लाभ मिळतो आहे. आणि ज्या लहान ग्राहकांना आम्हाला शून्य ते शंभर जे सत्तर टक्के आहेत त्यांना आम्हाला जवळजवळ सतरा टक्क्यांनी कपात करून द्यायची होती, त्यांना आता तीन रुपये अठ्ठ्याऐंशी पैशाच्या अगेन्स्ट सहा रुपये बावीस पैसे भरावे लागतील. हा कोणता न्याय आहे? एम ए आर सीने खरं तर त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स प्रेस रिलीजमध्ये देखील म्हटलेलं आहे की उद्योगांना चालना देण्यासाठी किंवा टुरिझमला चालना देण्यासाठी ते असं करीत आहे. मला असं वाटतं की एम ए आर सीनी हे सगळं बघण्यापेक्षा हे तर सरकारचं काम आहे ना, ते सरकार बघताय.
पत्नीकडून पतीच्या खुनाच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचं दिसतं. पुरुषांवरील वाढत्या अत्याचाराच्या घटनांमुळे आता महिला आयोगाच्या धर्तीवर पुरुष हक्क आयोग स्थापन करण्याची गरज भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी केली आहे. राज्यात काही ठिकाणी वादातून पतीची हत्या केल्याची काही प्रकरणं समोर आली आहेत. राज्यात पुरुष हक्क आयोग स्थापन झाल्यास पुरुषांनाही न्याय आणि अधिकार मिळतील असा दावा तृप्ती देसाईंनी केलाय.
घटना किंवा जी गुन्हेगारी किंवा ज्या महिलांच्या बा- महिला ज्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीनं वागतायत किंवा गु गुन्हेगारी गुन्हेगार बऱ्याच महिला आहेत, तर मला वाटतं की त्याच्यासाठी फक्त समुपदेशनाची नाही तर पुरुष हक्क आयोग जर आला तर निश्चितच त्या पुरुषांना सुद्धा अधिकार मिळतील, न्याय मिळेल आणि त्या संदर्भातली जी आहे ती त्यांची दखल ऐकून घेतली जाईल.
महिलांच्या तुलनेत पुरुषांमध्ये सत्तर टक्के अधिक नैराश्य आल्याचं विविध सर्वेक्षणांमध्ये समोर आलंय. त्यामुळे पुरुष हक्क आयोगाबाबत राज्य सरकार विचार करणार का याबाबत उत्सुकता आहे. ठाकरेंच्या एसंशीला शिंदेंनी यूज अँड थ्रोनं उत्तर दिलंय. वापरा आणि फेका ही ठाकरेंची नीती आहे. त्यांना जनतेनं जागा दाखवून दिल्याची टीका शिंदेंनी केली आहे. काही दिवसांपूर्वीच ठाकरेंनी शिंदेंचा उल्लेख एसंशी असा केला होता.
Shiv Sena युबीटी नाही, शिवसेना एकच आहे. दुसरी ती गद्दार सेना आहे. मी उघड उघड म्हणतोय, ती गद्दारांची सेना आहे, ती गद्दार एसंशी सेना आहे. एसंशी जे काय आहे ते एसंशी त्यांनी काय करायचं ते करू दे, ती गद्दार सेना आहे.
एसएनसी म्हणजे काय?
एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसएनशी म्हणून
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा युटी आहे, यूज अँड थ्रो असं म्हणू? वापरो और फेको, ही त्यांची नीती आहे. मला बोलायला लावू नका, माझ्याकडे भरपूर काय आहे, मी शांत आहे, मला शांतपणे काम करू द्या. तुम्ही मला गद्दार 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 म्हणून हे केलं, खोके खोके म्हणून केलं. अरे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं.
तब्बल तीन वर्षांनंतरही शिवसेनेतील फुटीचा मुद्दा काही शांत व्हायला तयार नाही. मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंनी स्वतःकडे ठेवल्यामुळेच शिवसेनेमध्ये बंड झाल्याचं बोललं जातं. मात्र शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री दीपक केसरकरांनी वेगळाच गौप्यस्फोट केलाय. पक्षात मतभेद झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली होती असा दावा माजी मंत्री दीपक केसरकरांनी केलाय. मात्र शिंदेंनी ती ऑफर स्वीकारली नसल्याचं केसरकरांनीच सांगितलंय. त्यामुळे आता यावर ठाकरे गट काय उत्तर देणार याची उत्सुकता आहे.
त्यावेळेला पक्षामध्ये मतभेद निर्माण झाले त्यावेळेला शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पदाची ऑफर ही पक्षप्रमुखांनी दिलेली होती, त्यांनी ती स्वीकारली नाही. त्यांनी सुद्धा म्हटलेलं की त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, कारण ते भावनाप्रधान आहे. कोणी असं म्हणण्याचं कारण नाही की एखाद्या पदासाठी म्हणून एवढा मोठा मनुष्य काही निर्णय घेऊ शकतो.
घराच्या नोंदणीसाठी वारंवार तहसील कार्यालयाचे धक्के आता थांबणार आहेत. बऱ्याच वेळा लोकांना अनेक तास या कार्यालयांमध्ये ताटकळत बसावं लागतं. मात्र आता राज्यात कुठेही बसून कुठल्याही जिल्ह्यातील घरांची नोंदणी करता येईल. ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन असेल. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी ही माहिती दिली.
जर पुण्यात घर घेतलं तर मुंबईवरनं नोंदणी करू शकता आणि आता फेसलेस करता येईल. तुमचे आधार कार्ड, तुमचं इन्कम टॅक्सचं जे कार्ड आहे त्याच्यावर सुद्धा तुमचं फेस त्या ठिकाणी रजिस्टर करण्यात येतील. फेसलेस नोंदणी, मुद्रांक नोंदणी आणि वन स्टेट वन रजिस्ट्रेशन असं आम्ही एक मे पासून सुरुवात करतो आहे. डिजिटल इंडिया, डिजिटल महाराष्ट्र हा संकल्प देवेंद्र फडणवीस सरकारचा आहे आणि त्यावर आम्ही हे करतो आहे.
जळगाव महानगरपालिकेतील गंभीर प्रकार उघडकीस आलाय. तब्बल त्रेचाळीस बोगस दाखल्यांवर तहसीलदारांच्या बनावट सह्या मारल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. पालिकेतील जन्ममृत्यू नोंदणी विभागातील संतापजनक प्रकार आहे. दरम्यान या प्रकरणात बांगलादेशी कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त होतोय.
महानगरपालिकांनी एक तहसीलदार जळगावला एक पत्र पाठवलं होतं. त्याच्या अनुषंगाने की काही असं काही दाखले म्हणजे कार्यालयाने इश्यू केलं की नाही ते तपासायला सांगितलं होतं. तहसीलदार जळगावने त्या अनुषंगाने कार्यालयाचे सगळे रेकॉर्ड्स तपास केला. त्याच्यामध्ये त्रेचाळीस दाखले जे आहेत त्याच्यामध्ये काही बनावट स्वाक्षरीचे विषय त्याच्यामध्ये समोर आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने तहसीलदार जळगावने याची तक्रार पोलीस खात्याने केलेली आहे की त्यांचे स्वाक्षरी जो आहे ते वापरण्याच्या वापरण्यात आलं आणि ते काही डॉक्युमेंट मनपाला ते सादर केलेलं आहे. या संदर्भामध्ये आणि पुढील या संदर्भाचा अहवाल जो आहे ते मनपा चे जे सन्माननीय आयुक्त महोदय आहेत त्याला तहसीलदार जळगावने पाठवलेलं आहे.
मोबाईल वाजला, कानाला लावला. ज्याची बघत होता वाट तीच बातमी आली कानावर. मग काय, दणक्यात जल्लोष सुरू. एकमेकांना पेढं भरवलं, तोंड गोड केलं, कपाळाला विजयाचा गुलाल लावला आणि मारली जोरदार मिठी. आता तुम्ही म्हणाल नेमकं घडलंय तरी काय? अरे भावा, पहिल्यापासून एकत्र असणाऱ्या तीन दोस्तांना मारली बाजी आणि मिळवली न्यायाधीशाची खुर्ची. हे तिघ मैतर शुभम, सागर आणि अक्षय जाम जिगरी यारी. पेशानं वकील, पण जिद्द मोठ्या हुद्द्यावर जायची, गोरगरीब जनतेला न्याय द्यायची. मग काय, तिघांनी सुरू केला अभ्यास आणि दिली स्पर्धा परीक्षा. यशाच्या शिखरावर जायचं तर अपयशाच्या पायऱ्या तुडवाव्याच लागतात. जेव्हा अपयश आलं तेव्हा तिघांनी एकमेकांना धीर दिला आणि यश आल्यावर गोड पेढा भरवला.